आज सकाळी शिवनेरी किल्ल्यावर मधमाशांचं मोहळ आणि त्या माशा उठल्या असा निरोप आपल्या रेस्क्यू टीमचे माननीय अध्यक्ष व पदाधिकारी यांना आला. त्यानुसार रेस्क्यू टीम आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी जाऊन जवळजवळ चाळीस मा जणांना माशा चावल्या होत्या, त्या सगळ्यांना या ठिकाणी आणलेलं आहे. प्राथमिक आरोग्य विभागानं त्यांच्यावर उपचार केलेले आहेत. त्यानुसार आता त्यांना टॅबलेट देऊन, इंजेक्शन देऊन आता <clears throat> ते गेलेले आहे. मी सर्वांना विनंती करणार आहे शिवभक्तांना की ज्यावेळेला आपण ऐतिहासिक ठिकाणी जातो, शिवनेरीवर म्हणा, लेण्याद्रीला म्हणा, या ठिकाणी जातो, त्यावेळेला नैसर्गिकदृष्ट्या त्या ठिकाणी मधमाशा असतील किंवा मधमाशांची मोहळ असतील तर कोणीही फोटो काढण्याचा प्रयत्न करू नये किंवा उगीचच खोड काढून दगड मारण्याचा प्रयत्न करू नये. आज जी घडलेली घटना आहे ते कोणीतरी अज्ञात आणि अज्ञानी व्यक्तीने या ठिकाणी दगड मारल्या गेल्यामुळं ते मोहळ उठलं होतं आणि त्या माशा चावल्या. परंतु या ठिकाणी कोणी सिरियसनेस सिरियस नाही आहे. त्यांना त्यांचा प्राथमिक उपचार करून या ठिकाणी सोडून दिलेला आहे. जुन्नर पोलीस स्टेशनचे सर्व पदाधिकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. प्राथमिक आरोग्य केंद्राचेही होते, रेस्क्यू टीमही होती. जुन्नर शहरातील अनेक सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते पण या ठिकाणी उपस्थित होते. उद्या शिवजयंती आहे. गडावर अत्यंत चांगल्या पद्धतीने शिवजन्मोत्सव पार पडणार आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील अनेक शिवभक्त इथं येणार आहेत. वन विभाग असेल, पुरातत्व विभाग असेल, त्याचा आर्कोलॉजी डिपार्टमेंट असेल, जुन्नर पोलीस स्टेशनचे सर्व पदाधिकारी असतील, रेस्क्यू टीम असेल, या सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हे स आणि प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, हे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी अलर्ट मोडवर आहेत. कोणी काळजी करायचं कारण नाही. प्रशासन त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं त्यांचं कार्य शंभर टक्के पार पाडणार आहे. सर्व शिवभक्तांना मी विनंती करणार आहे की आपण सर्वांनी उद्या सकाळी सात वाजल्यापासून तर संत दुपारी साडे अकरापर्यंत गडावर कार्यक्रम आहे. या सर्व कार्यक्रमांना आपण स आपापले मित्रपरिवार, शिवभक्त घेऊन यावे. या ठिकाणी बाकी काही अडचणीचं नाही. ज्यांना ज्यांना असा त्रास होईल त्यांनी संबंधित रेस्क्यू टीमशी किंवा स्थानिक पोलीस स्टेशन असेल, वनविभाग असेल, त्या ठिकाणी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते असतील, यांच्याशी तातडीने संपर्क साधायचा आहे.